रत्नागिरी नगर परिषदेच्या बहुप्रतीक्षित सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून मतदानासाठी आवश्यक असलेल्या सर्व तयारीला अंतिम रूप देण्यात आलं. आज शहरातून कडेकोट पोलीस बंदोबस्तात मतपेट्या आणि आवश्यक मतदान साहित्य एकोणसत्तर मतदान केंद्रांवर रवाना करण्यात आले. यामुळे उद्या होणाऱ्या मतदानाचा मार्ग मोकळा झाला असून शहरातील नागरिक मतदानासाठी उत्सुक आहेत. रत्नागिरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन मागील अनेक दिवसांपासून तयारी करत होते. याच तयारीचा एक भाग म्हणून आज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणाहून एकोणसत्तर मतदान केंद्रांसाठी मतपेट्या, ईव्हीएम मशीन्स, मतपत्रिका आणि इतर आवश्यक साहित्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले. मतपेट्यांचे वाटप निश्चित केलेल्या केंद्रांवरून सुरू झाले. यावेळी मतदान साहित्य घेऊन जाणाऱ्या वाहनांवर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. प्रत्येक मतदान केंद्रावर मतपेट्या आणि साहित्य पोहोचवण्यासाठी निवडणूक अधिकारी आणि त्यांच्या टीमने विशेष काळजी घेतली. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त करण्यात आलेले सर्व अधिकारी आणि कर्मचारी आजपासूनच आपापल्या केंद्रांवर रुजू झाले आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर निवडणूक अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी, केंद्राध्यक्ष आणि इतर मतदान अधिकारी असे एकूण कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. मतदारांना शांत आणि सुरक्षित वातावरणात मतदान करता यावे यासाठी प्रत्येक केंद्रांवर पुरेसा पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आला आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे सज्ज आहे. रत्नागिरीतील सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क शांततेत आणि निर्भयपणे बजावावा. प्रशासनाने सर्वतोपरी तयारी पूर्ण केली आहे. मतदान केंद्रांवर सर्व सुविधा उपलब्ध असतील असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी केले आहे.